झोपडपट्टी आमच्या हक्काची. अरे कोण म्हणतं देत नाही आम्हाला प्रॉपर्टी कार्ड? अरे कोण म्हणतं देत नाही? अरे कोण म्हणतं देत नाही? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. शासनाचं करायचं काय? कोण म्हणतं देत नाही?
त्यांना याची कुठलीही जाणीव नाही. फक्त याच ठिकाणी शब्द टाकला की तुम्ही फक्त रोडवर बसा, तर सामान्य नागरिकाचा तुम्ही विचार केलात, पण आमच्या गोरगरिबाचा तुम्ही विचार केलात का? प्रशासन लगेच विचारायला आलं, अरे आमची अर्धी भाकर आम्ही उपाशी मरतोय, आम्ही उपाशी राहतोय, आमच्याकडे अर्धी भाकर घेऊन या ना, एक माणूस की आम्हाला दाखवा ना. आम्ही पण माणूस आहोत साहेब, माणूस आहोत आहे, आम्ही पण माणूस आहोत, आम्ही काय जनावर नाही, आम्ही पण माणूस आहोत, आमचा विचार करा. पोलीस प्रशासनाने पंचनामे केले होते, पण एक राजकारण करून त्या ठिकाणी जळलेल्या लोकांचा निधी दिला गेला नाही. कशासाठी? ह्या पोलिसांच्या प्रशासनाला विचारतोय, तुम्हाला आज इथं रस्ता अडवण्याचा प्रश्न पडला तर सामान्य नागरिकाचा विचार केला. तुम्ही आता लगेच फक्त एक शब्द टाकल्या टाकल्या तुम्ही ताबडतोब बोलायला आले, परंतु प्रशासनाने आणि पोलीस पंचनाम्यात पोलिसांनी पंचनामा केलेला आहे. तो पंचनामा कुणाच्या बिळात गेला? कुणाच्या पुढाऱ्याच्या अंडरखाली तुम्ही राहताय? कुणाच्या पुढाऱ्याचं ऐकत आहे म्हणून आमचं वाटोळं केलंय. एक लक्षात ठेवा, महानगरपालिका लोकशाही पद्धतीला हक्क मागण्याचा अधिकार आहे आणि तो अधिकार मागण्याचा अधिकार कुणी अडवत असेल, आमच्यावर गुन्हा करा, ते आम्हाला कबूल आहे, पण आमच्या हातामध्ये कायदा घ्यायला लावू नका, एवढीच मी पोलिसांना या ठिकाणी विनंती करतोय.
आज आपण महानगरपालिका या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी अखिल मांजरे नगर कृती समितीच्या वतीने ठिय्या आंदोलन करण्यात आलेलं आहे. नेमकं त्यांचं काय काय प्रकार आहे आणि काय मागण्या आहेत ते आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार सर, तुमचं नाव काय आणि तुमच्या मागण्या काय आहेत आणि नेमकं काय प्रकार आहे हा आम्हाला थोडक्यात सांगा.
मी राजेंद्र गोविंद साळवे, अध्यक्ष, अखिल मांजराईनगर नागरिक कृती समिती, मांजरी बुद्रुक. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहत खराडी या ठिकाणी बोगस SRA राबवण्यासाठी त्या झोपडपट्टीला आग लावण्यात आली आणि त्या आगीमध्ये 2 जणांचा मृत्यू झाला आणि 100 झोपड्या जळून खाक झाल्या. गेली 30/4/2025 पासून त्या ठिकाणी दररोज 1 तास बेमुदत धरणे आंदोलन चालू आहे. आणि ते आंदोलन कशासाठी आहे तर बोगस SRA रद्द व्हावा, त्यानंतर लोकांना शासन निर्णय 1999चे झोपडपट्टीचे अतिक्रमण नावावर होण्यासाठी त्या ठिकाणी 1 गुंठा जागा देण्यात यावी आणि त्या संदर्भाचा लेआउट काढण्याची काम हे जिल्हाधिकारी साहेब डुडी यांनी माननीय महापालिका आयुक्त यांना दिलेले 13/5लाच संयुक्त बैठकीमध्ये आणि त्या संयुक्त बैठकीमध्ये SRAला 100% विरोध आहे आणि बोगस SRA आहे, खोटी संमतीपत्र घेतलेली आहेत आणि म्हणून तो रद्द करण्यात यावा असं नमूद केलेलं आहे. आणि जिल्हाधिकाऱ्यांनी आजपर्यंत इतकी फसवणूक केली या डुडी साहेबांनी की त्याच्यावर पहिली ॲट्रॉसिटी दाखल झाली पाहिजे. कारण मागासवर्गीयांचा जो काही नुकसान भरपाईचा प्रस्ताव आहे त्यांच्या कृतीमुळं तो मुख्यमंत्र्यांकडे पाठवला 6 महिने आणि मुख्यमंत्र्यांकडे आम्ही ज्यावेळेस वर्षा बंगल्यावर घेराव घातला त्यावेळेस त्यांनी तो मंजूर करून जिल्हाधिकाऱ्यांना पाठवला की यांना त्वरित नुकसान भरपाई द्या. प्रत्येक कुटुंबाला साधारण 1.5 लाख रुपये मिळतात, परंतु जाणून बुजून ह्या डुडी साहेबांनी या कमिशनरकडे प्रस्ताव पाठवला. खरं तर SRAचे अधिकारी, महापालिकेचे अधिकारी, म्हाडाची जागा नाव असलेले म्हाडाचे अधिकारी, संबंधित सगळ्या पक्षाचे जे काही पॉलिटिशियनचे अधिकारी आहेत, जे पुढारी आहेत, यांचं सगळ्यांचं षडयंत्र आहे. आणि जो बिल्डर आहे ना पाटील, तो पाटील बिल्डरच्या चक्राभोवती 1,500 कोटीचा हा भ्रष्टाचार आहे आणि हा भ्रष्टाचार तिथं वाढलेली जागेला किंमत याच्यामुळे हे सगळं या झोपडपट्टीसाठी अन्याय अत्याचार होतोय. आणि या कमिशनरना कळायला पाहिजे की याच्या अगोदर म्हाडाच्या जागेला तुम्ही परवानगी दिली कशी काय आणि आता सुद्धा मोकळ्या जागेला हे परवानगी देण्याचं घाट घातलेलं आहे. त्याच पद्धतीने SRAच्या बांधकामाच्या परमिशनला यांनी घाट घातला आहे. म्हणजे सगळ्यात दोषी हे महापालिकेचे आयुक्त आहेत आणि कलेक्टरनी सांगितले कमिशनरला की तुम्ही पैसे द्या. आणि एका बाजूनी कमिशनर महोदय देवेंद्र फडणवीस यांना आमची विनंती आहे की हे पक्षीय राजकारण तुम्हाला हे पटतं का? गेले 200 दिवस 1 तास दररोज या झोपडपट्टीमध्ये ही लोक आंदोलन करतात, यांना एवढं पिंजून ठेवलंय. आज कमिशनर ते बघतात, हे तिथं आमदार आलेत, त्यांचं बोलणं चाललंय, त्यांचं राजकारण चाललंय. कागदातला हा खेळ तुम्ही आजपर्यंत ह्या झोपडपट्टीतल्या अज्ञानीपणाचा, अशिक्षितपणाचा गैरफायदा घेऊन जरी थोपवला असला तरी आमचा प्राण गेला तरी बेहत्तर आणि आमचा जीव गेला तरी बेहत्तर. आमच्यावर किती गुन्हे दाखल करा पण आम्ही मागे हटणार नाही, लक्षात ठेवा. आम्ही ह्या अगोदर सांगितलं मुख्यमंत्र्यांना, वर्षा बंगल्यावर सुद्धा आश्वासन दिले आम्हाला.
तरी पण तुम्ही बैठक आयोजित करत नाही, या सगळ्या अधिकाऱ्यांना निर्देश देत नाहीत. आणि एवढं सत्य असताना आज ह्या सगळ्या झोपडपट्टीचे प्रपंच उघड्यावर आलेत. राजकारण करताना राजकारण तुम्ही करतच राहा, पण मुख्यमंत्री महोदयांना पटतंय का हे सरकार असंच आहे का या गरिबांसाठी, मागासवर्गीयांसाठी, दलितांसाठी? आज या लोकांच्या प्रश्नांसाठी जर का ह्या सगळ्या अधिकाऱ्यांनी अशीच भूमिका ठेवली, पुढाऱ्यांनी अशीच भूमिका ठेवली, राजकारण केलं, त्या राजकारणाला अधिकारी बळी पडले तरी तो IAS अधिकारी असला तरी त्यांच्या अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि ह्याची मागणी केलेली आहे, 338ची नोटीस दिलेली आहे, परंतु हे सगळं वातावरण, हे सगळे पक्षीय राजकारणी आणि हे सगळे अधिकारी गोलमाल करून या लोकांवर अन्याय अत्याचार करतात. न्याय आहे का नाही मुख्यमंत्री महोदय? हे असंच का आणि हे असेच का निवडणुका? हे आम्हाला सहन होणार नाही. आम्ही आमच्या जीवाचं काही हो, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहतीमधील नागरिक या प्रश्नामध्ये अजिबात मागे हटायला तयार नाही, अशी आमची विनंती.
मी बाबासाहेब आंबेडकर नगरमध्ये राहतो. माझं नाव भगवान गायकवाड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बचाव कृती समिती अध्यक्ष. त्याच ठिकाणी मी रहिवासी आहे. गेल्या कित्येक 30 वर्षापासून आम्ही त्या ठिकाणी राहतोय. कचऱ्याचा प्रश्न असेल, गटाराचा प्रश्न असेल, साफसफाईचा प्रश्न असेल, फवारणी असेल, या सगळ्या गोष्टीपासून एक दलित वस्ती म्हणून आम्हाला वंचित ठेवलं गेलेलं आहे. या सगळ्या गोष्टी आम्ही सहन करून सुद्धा आमचे मुलं गेले 30 वर्ष आम्ही सांभाळून मोठे केलेत, त्यांचे लग्न झाल्यात, आम्हाला नातवंड झाल्यात, परंतु आमचा विकास काय आतापर्यंत झालेला नाही. एक तिथे प्रतिनिधी भरपूर येऊन गेले, भरपूर आमदार झाले, खासदार झाले, परंतु आमच्या मुख्य प्रश्नाकडे आतापर्यंत कुणीही बघितलेलं नाही आहे. आणि आताच्या काळामध्ये 23 एप्रिलला त्या ठिकाणी जाणून बुजून आमच्या घराला पहाटे 4 वाजता आग लावली गेली. त्या घरामध्ये आमचं आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, मुलांच्या शाळेचा बॅगा असतील, मुलांचे कपडे असतील, असे अनेक प्रश्न त्यामध्ये घरे जळून गेलेले आहेत. पोलिसांनी त्या ठिकाणी येऊन पंचनामा केलेला आहे, परंतु पंचनामा करून आज 8 महिने झाल्यात, आम्हाला तो निधी मिळालेला नाही.